पंडित कश्यप सूर्यपुत्र भैयासाहेब उर्फ यशवंतराव भीमराव आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेच्या तृतीय संरक्षक राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आंबेडकर घराण्याप्रती श्रद्धा बाळगून मंगल कामना व्यक्त करतो. बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी सर्वांना मंगल कामना. आज रोजी महाबोधी महाविहार बोधगया येथील एकशे चोपन्नावा दिवस आहे आणि महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन व दीक्षाभूमी सौंदर्यीकरण या दोन्ही विषयावरचा हा नागपूर संविधान चौकामधला हा पंधरावा दिवस आहे. दैनंदिन सकाळी दहा वाजेपासून तर सायंकाळी सहा वाजेपर्यंत या आंदोलनाची टायमिंग आहे आणि दैनंदिन ऊन वारा पाऊस काही असलं तरी कंटिन्यू चालूच आहे. उपासक उपासिका भिक्खू संघ या आंदोलनाला भरपूर सहकार्य करत आहेत आणि तटस्थ भूमिका घेऊन भिक्खू संघ या ठिकाणी आंदोलन करत आहेत. तेव्हा या आंदोलनाचा ध्येय आणि उद्दिष्ट एवढंच आहे की महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देणे हे एवढी मोठी मागणी आहे. परंतु ही मागणी त्यांनी बिहार सरकारने मनावर घेतलं तर पाच मिनिटाची गोष्ट आहे, हे सगळं सक्सेस होऊ शकतं. परंतु बिहार सरकार या गोष्टीकडे लक्ष न घालते आणि ते असंच रेंगाळत रेंगाळत जवळजवळ एकशे पस्तीस वर्ष होत आहे. ही मागणी वेगवेगळ्या भिक्खू संघाच्या माध्यमातून आंदोलन करून सगळ्या वेगवेगळ्या संघटना सुद्धा त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करून ही मागणी मान्य व्हायला तयार नाही आहे. आज रोजी आज रोजी पाहता भिक्खू संघ वेगवेगळ्या राज्यामध्ये या ठिकाणी आंदोलन छेडत आहेत. आज पाहता या सुद्धा नागपूर मुक्कामी सुद्धा आजचा पंधरावा दिवस आहे. तीस जुलै पर्यंत हे आंदोलन कंटिन्यू राहणार आहे. परंतु या बिहार सरकारला अजून का अशी जाग येत नाही की उद्याची परिस्थिती काय होईल हे सांगू शकणार नाही, कारण आजचं आंदोलन शांततेत आहे तीस तारखेपर्यंत. त्यानंतर भिक्खू संघ कोणत्याही स्थळापर्यंत जाऊन हे आपला हक्क आपल्या ताब्यात घेण्यासाठी तत्पर राहणार आहे. कारण आंदोलन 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 हे किती दिवस करणार आहेत? एक ना एक दिवस तरी असा उजाडेल की त्यांच्या विरुद्ध जाऊन, संविधानाच्या विरुद्ध जाऊन, पुढे पाऊल उचलून सुद्धा जाऊन त्या ठिकाणी आपल्या हाताने स्वतःच जाऊन जन आंदोलन करून त्या ठिकाणी भिक्खू संघासहित सर्व बौद्ध बांधव, उपासक उपासिका, वेगवेगळ्या संघटनेचे सर्व पदाधिकारी सगळे एक होऊन त्या ठिकाणी जन आंदोलन छेडतील तेव्हा बिहार सरकारला पळाय जागा सापडणार नाही. अशी परिस्थिती त्यांनी ओढावून घेण्यापेक्षा त्यांनी जन या बौद्ध बांधवांच्या प्रती अशी त्यांची अपेक्षा होती की बौद्धांच्या प्रती न्याय द्यावा आणि बौद्धांच्या ताब्यात द्यावं ताब्यात द्यावं. जसं की प्रत्येक धर्माचं.
तर झालं पाहिजे. आता बीटी ऍक्टचं कसं आहे, तो एकोणीसशे एकोणपन्नास साली त्यांनी केला, तर एकोणपन्नास साली घटना लागूच व्हायची होती. तर तो घटना लागू घटनेत तेरावा कलम कसा आहे की या देशामध्ये <clears throat> संविधान अंमलात आल्यापासून जे काही म्हणजे या घटनेशी विसंगत कायदे असतील ते नष्ट झाले म्हणून समजावे. तर तो कायदा नष्ट झाला, परंतु त्याच्यामुळे त्या लोकांचा कब्जा तिथे आहे. अनागारिक धम्मपालने मोठी लढाई केली. त्या एक जेव्हा अनागारिक धम्मपाल गेले की नाही सिलोनच्या वतीने बौद्ध धर्मावर बोलायला, तेव्हा या विवेकानंदाला कोणी विचारत नव्हतं. त्या विवेकानंदाला हिंदू धर्माच्या बाजूनं बोलण्याची संधी अनागारिक धम्मपालाने दिली. आणि त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी एक गमतीदार गमतीदार मला एक गोष्ट सांगितली रिडल्स इन हिंदुझम मध्ये. आता हिंद आता म्हणे आपण हिंदू कोणाला म्हणावं तसं पहा म्हणे. आपण मुसलमानाकडे गेलो तर तो बायबल काय त्यांचं कुराण कुराणाला मानतो. नंतर याच्याकडे गेलो, ख्रिश्चनाकडे गेलो तर तो बायबलला मानतो, चर्चमध्ये जातो. असे प्रत्येक धर्माचा माणूस आपण ठोस असं सांगेल म्हणे. पण आता हिंदूकडे जाऊ म्हणे, का हो पहा बरं, कारण बा तू कोण हिंदू आहे? तो म्हणून म्हणजे मी रामाला मानतो, मी तुळशीच्या झाडाची पूजा करतो. कारण बा तू कोण हिंदू आहे? तो म्हणून मी वडाच्या झाडाची पूजा करतो. कोण म्हणून मी कृष्णाची. म्हणजे असं एक उत्तर त्यांचं नाहीच आहे. तर रिडल इन हिंदुझम मध्ये बाबासाहेबांनी स्वतः सांगितलं की हिंदू म्हणून ओळखणे कठीण. तर अशा प्रकारे जे लोक जाणून बुजून जबरदस्तीने कब्जा करून बसले, त्यांना गेंड्याची कातडी आणि बहिरे होऊन बसलेले आहे, म्हणून ते आपल्याला ताबा देत नाही आहे. तरी पण आपली लढाई आपण चालू ठेवू, आपलं पूर्ण समर्थन आहे. एवढे बोलून माझे विचार संपवतो.
जय भीम, जय भीम. जोर जुलम के टक्कर में संघर्ष हमारा नारा है. जोर जुलम के टक्कर में संघर्ष हमारा नारा है. महाबोधि बौद्ध विहार मुक्त करो, मुक्त करो, मुक्त करो. महाबोधि महाविहार मुक्त करो, मुक्त करो, मुक्त करो. वरना खुर्ची खाली करो, खाली करो, खाली करो. अरे विहार हमारा हक तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा. विहार हमारा हक तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा. विहार बौद्धों का हक गैर बौद्धों का नहीं चलेगा, नहीं चलेगा. विहार बौद्धों का हक गैर बौद्धों का नहीं चलेगा, नहीं चलेगा. अरे अभी तो ये लड़ाई है, आगे और लड़ाई है. अरे अभी तो ये लड़ाई है, आगे और लड़ाई है. विहार हम तो लेके रहेंगे, लेके रहेंगे, लेके रहेंगे. अरे विहार हम तो लेके रहेंगे, लेके रहेंगे, लेके रहेंगे. विहार तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. अरे बौद्ध गया महाविहार देना होगा, देना होगा, देना होगा.
जय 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 भीम, जय भीम, जय भीम. जय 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 भीम, जय भीम, जय भीम. महाबोधी महाविहार मुक्त करो, मुक्त करो. महाबोधी महाविहार मुक्त करो, मुक्त करो. B T X B T X B T X. Bihar सरकार, बिहार सरकार, महाराष्ट्र सरकार, होश में तुमको, होश में तुमको, बात तो तुमको, बात तो तुमको, वरना खुर्ची. जय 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 भीम, जय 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 भीम, जय भीम. महाबोधी महाविहार, महाबोधी महाविहार, बीटीएस, बीटीएस, दीक्षाभूमी सौंदर्यीकरण, दीक्षाभूमी विस्तारीकरण. जय भीम. हम सब, हम सब, जय भीम, जय भीम.
गेल्या अनेक वर्षापासून आपल्या देशामध्ये सुरू आहे. हे आंदोलन काही नवीन नाही आहे आणि हा संविधान चौक जो ह्या देशाच्या झिरो पॉइंट आहे, सेंटर आहे आणि या सेंटरमध्ये जे आंदोलन होते, आजपर्यंत जे जे आंदोलन झालेले आहे ते ते यशस्वी झालेले आहेत. त्याच्यामुळे महाबोधी मुक्ती आंदोलन हे यशस्वी होणार आहे याच्यात मला कुठली संशय नाही, मला याची पूर्ण खात्री आहे. कारण महाबोधी मुक्तिविहार हे आपल्या देशाचंच बौद्धविहार नाही आहे, तर ते वर्ल्ड हेरिटेज मध्ये असलेलं बौद्धविहार आहे. आणि जेव्हा वर्ल्ड हेरिटेज मध्ये कोणतीही वस्तू येते तर त्याचे जतन करण्याची जबाबदारी हे केंद्र सरकार आणि राज्य सरकाराची असते. आणि म्हणून इथल्या केंद्र सरकारांनी आणि राज्य सरकारांनी ही जबाबदारी स्वीकारायला पाहिजे आणि ही स्वीकारण्यासाठी आम्ही त्यांना बाध्य करणार आहोत. त्या ठिकाणी ज्या ज्या वेळेस आमच्या समाजावर, आमच्या संस्कृतीवर, आमच्या अस्मितेवर ज्या ज्या वेळेस विघ्न आले, अडथळे आले, समस्या आले, त्या त्यावेळेस आमचा समाज एकत्रित झालेला आहे आणि मोठमोठे आंदोलन ह्या ठिकाणी झालेले आहेत. आणि म्हणून माझी एकच मागणी आहे, एकच विनंती आहे की आपण वेगवेगळ्या याच्यामध्ये जरी विखुरले असून, वेगवेगळ्या संघटनेमध्ये जरी काम करत असून तरी आपला अस्मितेचा जो लढा आहे तो महाबोधी मुक्तिविहार आंदोलन करण्याचा आहे. त्यासाठी आपण सर्व लोकांना एकत्रित आलं पाहिजे ही माझी सर्वांना विनंती आहे. ज्या दिवशी आपण सर्व लोक एकत्रित येऊ त्या दिवशी हा महाबोधी मुक्ती मुक्तिविहार आंदोलन आपला यशस्वी होईल एवढंच मी तुम्हाला सांगू शकतो. आणि या ठिकाणी मी थांबतो, कारण बऱ्याचशा लोकांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि बऱ्याच.
थोडक्यात आणि प्रभावी मार्गदर्शन या या ठिकाणी आपण व्यक्त केलं आणि आशा आहे की महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे. आणि यानंतर मी जयंत साठे साहेब यांना मी विनंती करतो, नाग नागपूरवरूनच आलेले आहेत आणि सदिच्छा भेट या धरणे मंडपाला दिली, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांनी सुद्धा आपलं मार्गदर्शन या ठिकाणी व्यक्त करावं.
मी जयंत साठे, पत्रकार आहे. सामना, लोकमत, देशोन्नती, दैनिक भास्कर या वृत्तपत्रात काम केलेलं आहे. आता मी VRUTTNAMA NEWS twenty four या युट्यूब चॅनलचा एक रिपोर्टर म्हणून या ठिकाणी आलो, कारण आपली ही नैतिक जबाबदारी आहे. महाबोधी महाविहार जे बुद्धगया येथे आहे, या महाविहाराला ब्राह्मणांच्या तावडीतून सोडवण्यासाठी मागील कित्येक वर्षापासून हा लढा सुरू आहे. भंते अनागरिक यांच्यापासून हा लढा सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतो. सम्राट अशोकांनी जे चौऱ्याऐंशी हजार स्तूप बांधलेले होते त्या सर्व स्तूपावर आज ब्राह्मणांचा कब्जा आहे. या ठिकाणी बौद्ध स्तूपाला, बौद्ध विहारांना वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या देवांचे नावं देऊन त्या ठिकाणी हे ब्राह्मण आपली पूजा अर्चा करून आपल्या रोजीरोटीचा प्रश्न त्यांनी सोडवलेला आहे. बुद्धगया हे जागतिक वारसा म्हणून याची नोंद झालेली आहे युनेस्कोमध्ये. आणि ज्या ज्या गोष्टींचा जागतिक वारसा असतो त्याची दखल आणि त्याची काळजी घेण्याचं काम पुरातत्व विभागाचं असते. हे पुरातत्व विभाग असं काम करायला पाहिजे त्यांनी की जागतिक वारसाच्या ठिकाणी पाचशे मीटरच्या आत कोणतंही दुसरं काम करता येत नाही. परंतु आपल्याला पाहायला मिळेल की ह्याच महाबोधी महाविहारामध्ये आपल्याला शिवलिंग स्थापन केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. मग ही याची जबाबदारी नाही काय? आपल्या पुरातत्व खात्याची ही जबाबदारी होती की त्यांनी या प्रकारे कुठल्याही प्रकारचं काम त्या ठिकाणी होऊ द्यायला नको होतं. परंतु आपल्याला माहित आहे की पुरातत्व विभाग असो, राज्य सरकार असो की केंद्र सरकार असो, या सगळ्या खात्यांची मिलीजुली कारभार असल्यामुळे या जागतिक वारशाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली त्या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना होते. कितीही शोकांतिका आहे. या तीनही सरकारी यंत्रणा यांच्यासाठी ही एक शोकांतिकेची गोष्ट आहे. आणि म्हणून आमचा लढा जो आहे तो अत्यंत संवैधानिक मार्गाने आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की आपला लढा कसा लढला पाहिजे, तो संवैधानिक मार्गाने लढला पाहिजे. त्याच पावलावर पाऊल ठेवून आपण हा मार्ग निवडलेला आहे. संविधान चौकात संवैधानिक मार्गाने आपण हा लढा लढतो आहे. तरी या लढ्याची दखल घ्यावी आणि हा जो प्रश्न आहे हा प्रश्न तात्काळ सोडवण्यात यावा अशा प्रकारची मी पत्रकार संघटनेच्या माध्यमातून एक अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय. धन्यवाद. दुसरी गोष्ट, दीक्षाभूमीचं सौंदर्यीकरण झालं पाहिजे ही सुद्धा मागणी या ठिकाणी लावून धरण्यात आलेली आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी धम्मदीक्षा दिली. सुमारे पाच कोटी अनुयायी बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन बौद्ध झाले. या ठिकाणी बौद्ध झाल्यानंतर स्मारक समितीद्वारे या ठिकाणी एक भव्य असं विहार स्तूप असं उभारण्यात आलेलं आहे, परंतु त्याचं सौंदर्यीकरण मात्र होताना दिसत नाही. राज्य सरकारने या सौंदर्यीकरणाची जबाबदारी घेतली पाहिजे आणि तात्काळ दीक्षाभूमीचं सौंदर्यीकरण केलं पाहिजे. आपल्याला पाहायला मिळतात कुठल्याही देवा देवतेंच्या मंदिराचं सौंदर्यीकरण हे सरकार करतात, त्यासाठी मोठ्या प्रमाणात निधीची वासलात लावण्यात येते, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या दीक्षाभूमीचं सौंदर्यीकरण करण्यात मात्र सरकार मागे पुढे पाहत आहेत. तरी या सरकारने सुद्धा या दीक्षाभूमीच्या सौंदर्यीकरणासाठी तातडीने त्वरित प्रभावी पाऊल उचलावे अशा प्रकारची मी.
आणि बुद्धाच्या बुद्धांनी तिथे ज्ञान प्राप्ती केली आणि तिथे ते कर्मकांड करतात. बुद्धांनी सांगितलं की हे कर्मकांड.
अशी आग्रहाची कळकळीची मागणी शासनाला साठे साहेबांनी केली, त्याबद्दल साठे साहेबांचा धन्यवाद. त्याचबरोबर दीक्षाभूमी जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पवित्र पदकमलांनी ते पावन झालेली भूमी, त्याचा विकास व्हावा अशी सुद्धा सूचना या ठिकाणी साठे साहेबांनी व्यक्त केली, त्याबद्दल साठे साहेबांचा खूप खूप धन्यवाद. यानंतर मी आदरणीय बंतीजींना मी विनंती करतो की त्यांनी आपली देशना या ठिकाणी सुरू करावी.
Audio Jungle. Audio Jungle.